नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच शासनाच्या इतर सर्व विभागातील शासकीय कर्मचारी यांच्यासाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची, सर्वात मोठी व अतिशय दिलासादायक अशी बातमी आहे. कारण की राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाचा असा निर्णय घेतलेला आहे आणि या संदर्भाने निर्णय घेण्यासाठी राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना आता अखेर मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर कोणत्या तारखेपर्यंत ही मुदतवाढ असणार आहे याबाबत सविस्तर पाहूयात. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाचा हा शासन निर्णय आहे. दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित झालेला आहे. शासन निर्णय पाहूयात. राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीसपर्यंत विकल्प देण्याच्या सूचना संदर्भाधीन शासन निर्णयान्वये देण्यात आल्या आहेत. सदर कालावधीच्या पुढे विकल्प सादर करण्यासाठी एक वर्ष म्हणजेच दिनांक एकतीस तीन दोन हजार सव्वीसपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. दोन. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot I N या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक दोन शून्य दोन पाच शून्य तीन दोन आठ एक शून्य तीन चार पाच सहा आठ नऊ शून्य पाच असा आहे. हा शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. मनीषा कामटे, शासनाचे उपसचिव.